हृदयस्पर्शी कथा भाग 1. I love you. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तुझ्यापासून जर मी दूर गेले तर मी जिवंत नाही राहणार Veer. I really love you. अलगद तिचे ओठ त्याच्या गालावर टेकवले. त्याने डोळे बंद केले होते. ओठांचा स्पर्श होताच त्याने डोळे उघडले. ती त्याच्या ब्राउनिश डोळ्यात हरवून गेली. त्याचीही नजर तिच्या डोळ्यात स्थिरावली. हलकासा तो गालात हसला. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याने एक सुंदरवाली स्माईल केली. दोघेही एका अलिशान बंगल्यात खूप सुंदर अशा रूममध्ये होते. ती म्हणजे समीरा विवेक देशमुख. दिसायला एकदम अप्सरा, आकर्षक बांधा, एकदम सडपातळ, गोरी, नाक सरळ, उंची 5 फूट 7 इंच, ओठांच्या खाली तीळ जो की हसल्यावर दिसायचा, त्यामुळे तिच्या सौंदर्यात भर पडत होती. एकदम निरागस, कधीच कोणाला उलट बोलणार नाही, एकदम शांत पण खूप बोलकी अशी अवखळ समीरा. समीराने बिझनेस मॅनेजमेंट स्टडी पूर्ण केले होते. घरची पिढीजात भरपूर श्रीमंती, घरामध्ये मोजकेच लोक, मॉम डॅड, एक मोठा भाऊ आणि काका काकू, त्यांचा एक मुलगा असे कुटुंब एकत्र राहत होते. तो म्हणजे राजवीर अमर शिंदे. एकदम डॅशिंग, 6 फूट उंच, बॉडी एकदम कडक, वर्कआउट करून बॉडी एकदम परफेक्ट, लुक एकदम मेंटेन, चेहऱ्यावर थोडासा राग कायम ठेवणारा, सतत काम काम करणारा आपल्या स्टोरीचा हिरो. राजवीर आणि समीरा दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. राजवीरने तिच्या कपाळावर किस केले. अलगद हळूहळू तो तिच्या ओठांपर्यंत आला. दोघेही भान हरपत चालले होते. दोघांनाही प्रेमाची धुंदी चढली होती, पण राजवीर स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवत होता. दोघेही एकमेकांच्या कुशीत बेडवर होते. तो एक तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता आणि ती डोळे मिटून निवांत त्याच्या मिठीत झोपली होती. समीरा अजूनही झोपली होती. अचानक तिला साऊंडचा आवाज आला. खूप लाऊड म्युझिक लावले होते. तिने बाहेर येऊन पाहिले, तिथे 3 मुलं, 4 मुली आणि आपल्या राजवीर मोबाईल पाहत सोफ्यावर निवांत बसला होता. राजवीर शेजारी एक मुलगी त्याला चिटकून बसली होती. समीराला तर कळतच नव्हते. तशीच आवरून त्याच्याजवळ आली. राजवीरने तिच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात प्रश्न होते. राजवीरने म्युझिक स्टॉप करायला सांगितले. तो हसतच उभा राहिला. तेवढ्यात दारातून एक मुलगा आला. त्याचे नाव दिनेश होते. त्याला पाहून समीराचे डोळे रागाने लाल झाले. त्याला पाहून ती थोडीशी घाबरली होती. पटकन तिने राजवीरचा हात पकडला. तिचा हात थरथरत होता. राजवीरने तिचा हात जोरात झटकला आणि दिनेशच्या गळ्यात पडून दोघांनी एकमेकांना मिठी मारली. दिनेश म्हणाला, राजवीर भाई, मी आज खूप खुश आहे. शेवटी तू माझा बदला घेतलास. Thank you भाई. समीरा पूर्ण ब्लँक होऊन राजवीरकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होती. तिला विश्वासच बसत नव्हता, राजवीर असं काही करेल. तिच्या घरच्यांपासून ती खूप दूर होती. ती आता अमेरिकेत होती.
15 दिवसांनी ती इंडियामध्ये जाणार होती. राजवीरने दिनेशला साईडला केले. बाकीचे सगळे राजवीरचे फ्रेंड फक्त बघत होते. कोणाला काही कळत नव्हते. पण समीराकडे पाहून सगळ्यांना वाईट वाटत होतं, कारण ती होतीच तशी. ते सगळे राजवीरचे फ्रेंड होते, पण ते सगळे तिलाही देखील ओळखत होते. राजवीर समीरा समोर आला. तिला उद्देशून म्हणाला, तुझ्यामुळे माझ्या भावाला खूप त्रास झाला आहे. हा दिनेश माझ्या मावशीचा मुलगा. त्याने मला तुझ्याबद्दल सगळे सांगितले. तुझा फक्त बदला घ्यायचा होता, त्यामुळे मी तुला माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. मी तुझ्यावर प्रेम नाही करत. I hate you Sameera. तुझ्यासारख्या मुली कितीतरी माझ्या पाठीमागे आहेत. तुझी लायकी नाही माझ्यासमोर उभं राहण्याची. तुमच्यासारख्या मिडल क्लास मुलींमुळे चांगल्या मुलींवरही कोणी विश्वास ठेवत नाही. राजवीर आणि बाकी कुणालाच माहीत नव्हते की समीरा एक रॉयल फॅमिलीमधून आहे. हे स्वतः समीराने सर्वांपासून लपवून ठेवले होते. एक तर ती बाहेर देशात आली होती. कोणी फायदा घेऊ नये किंवा कोणी पैशांसाठी तिच्यासोबत खोटी मैत्री करू नये असा तिचा उद्देश होता. तुझ्यासारख्या मुली पैशांसाठी काहीही करू शकतात. काल रात्री पाहिले मी ते तर मी स्वतःला कंट्रोल केले, नाहीतर तू स्वतःला विकले असते. समीराच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. पूर्ण शरीर थरथर कापत होते. राजवीरच्या बोलण्यातून ती खूप दुखावली गेली होती. पण त्याचे शेवटचे शब्द ऐकून तिला खूप राग आला. तिने खाडकन राजवीरच्या कानाखाली मारली. राजवीरला तर वाटलेच नाही समीरा असं काही करेल. समीराने त्याची कॉलर पकडली होती. तू माझ्याशी एवढ्या दिवस प्रेमाचे नाटक केले, तुझ्यावर एवढं जीवापाड प्रेम केले, तुला त्याची किंमत नाही का? आणि तू कोणाचे ऐकले या तुझ्या नालायक भावाचे? ठीक आहे मिस्टर राजवीर, झाला खूप मोठा तमाशा, पुरे आहे. ती रडून त्याच्या छातीवर मारत होती. तुला मला हीच शिक्षा द्यायची होती, ती तू दिलीस. ते पाहून राजवीर शेजारी बसलेली मुलगी अचानक उठली व तिने समीराच्या गालावर एक चापट मारली. ती मुलगी सारा होती. ती समीराला म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली माझ्या राजवीरला मारण्याची? समीरा तर गालावर हात ठेवून उभी होती. राजवीर आणि सारे एकत्र पाहून तर पूर्णपणे तुटून गेली होती. यासारखी बहिणजी टाईप मुलगी माझ्या राजवीरला तर कधीच आवडणार नाही. ते तर फक्त टाइमपास चालू होता म्हणून मी त्याला थोडे रिकामे सोडले. तू तर स्वतःची लायकी विसरली. तिने जोरात समीराला ढकलून दिले. पण ते पाहून राजवीरच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. हृदयात एक कळ उठली, पण चेहरा निर्विकार होता. समोर जे होत आहे ते बरोबर की चूक काहीच ठरवता येत नव्हते. साराने तिला हाताला धरले. तिला दरवाजापर्यंत नेले. राजवीरकडून तिने काही पैसे घेतले व समीराच्या अंगावर टाकून साराने तिला घरातून बाहेर जोरात ढकलले.
साराने ढकलल्यामुळे समीरा पडली होती. हाताला खरचटले होते. डोळ्यातून अविरतपणे अश्रू ओघळत होते. कुणाला कधीच त्रास न देणारी आज ती मात्र स्वतः खूप त्रासात होती. तिला कोणत्या चुकीची शिक्षा भेटते कळत नव्हते. विश्वास ठेवून प्रेम केले त्याची का? दिनेशने तर मनातून खूप खुश झाला होता. पण राजवीरचा एक मित्र पुढे आला, पियुष. तिला तो बहीण मानत होता. राजवीरकडे त्याने रागात पाहिले. पुढे जाऊन त्याने तिला हाताला धरून उठवले, पण समीराने त्याला दूर केले. डोळे पुसत ती मागे फिरली. एकदा वळून तिने राजवीरकडे पाहिले. त्याच्याकडे पाहून तिने स्माईल केली आणि जोरात बाहेरूनच त्याला thank you म्हणून ती पळतच बंगल्याच्या बाहेर पडली. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही कथा? तर ती का त्याला राजवीरला thank you म्हणाली असेल हे आपण कथेच्या पुढील भागामध्ये पाहूयात. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. Thank you.